चंद्रभागा दुथडी भरून वाहू लागली, वाळवंटातील सर्व मंदिरे पाण्याखाली. पुणे आणि सातारा जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाने थोडी उसंत घेतल्याने पंढरपूरकरांना मोठा दिलासा मिळतो आहे. उजनी धरणाचा विसर्ग एक लाखावरून ऐंशी हजार तर वीर धरणाचा सतरा हजारवरून तीन हजार एवढा कमी केल्याने पंढरपूरवरील पुराचा धोका कमी झाला आहे. उजनी आणि वीर धरणातून सोडलेल्या मोठ्या पाण्याच्या विसर्गामुळे चंद्रभागा दुथडी भरून वाहू लागली आहे. वाळवंटातील सर्व मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. यावर्षी पाचव्यांदा पंढरपूरवर पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती. मात्र पुणे आणि सातारा जिल्ह्यातील पावसाने उसंत घेतल्याने एकशे नऊ टक्के भरलेल्या उजनी धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग ऐंशी हजारपर्यंत कमी झाला आहे. त्यामुळे सध्या जिल्ह्यात सर्वत्र पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असल्याने हे पावसाचे पाणी ओढ्या नाल्यातून चंद्रभागेला मिळत असल्याने पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मात्र अशाही धोकादायक परिस्थितीत भाविक स्नानासाठी चंद्रभागेत उतरत असून आपत्ती व्यवस्थापन आणि प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग आता चाळीस हजारपर्यंत कमी झाल्याने हळूहळू धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणारे पाणी कमी होणार आहे. Bureau report, S B N Marathi.